नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये नवीन वेंडर येण्यास सुरुवात झालेली आहे आणि आज 3 वाजता एक नवीन वेंडर आलेला आहे. तर मित्रांनो, तो वेंडर कोणता त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तो वेंडर, ती कंपनी कशी आहे, पाण्याचा प्रेशर कसं देतो, मी संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर मित्रांनो, मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये रोज नवीन नवीन वेंडर आपल्याला दिसत आहेत मित्रांनो. आणि काल रात्री 2 वेंडर आलेले होते, rite water solar pump, त्याच्यानंतर oswal solar pump. तर मित्रांनो, त्यांचा कोटा देखील पूर्णपणे जो होता तो संपलेला आहे. आणि मित्रांनो, आता दुपारी जी कंपनी आलेली मित्रांनो, ती कंपनी म्हणजे rite water solution private limited. तर मित्रांनो, ही जी कंपनी ही काल रात्री देखील आलेली होती, परंतु काही कारणास्तव तिचा कोटा पूर्ण झालेला असेल, नाही तर काही कारणास्तव ती कंपनी गायब झालेली होती मित्रांनो मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरून. आणि ती जी कंपनी मित्रांनो, ती परत आज 3 वाजता नवीन आलेली आहे. तर लवकरात लवकर निवडा मित्रांनो. Rite water solar pump ही जी कंपनी मित्रांनो अतिशय चांगल्या प्रकारची कंपनी आहे. पाण्याचा प्रेशर देखील अतिशय चांगला आहे. आणि मित्रांनो, जी Rite Water Solution Private Limited company मित्रांनो, यांनी कुसुम योजनेअंतर्गत 4000पेक्षा जास्त गावांमध्ये 9000 प्लस त्यांनी solar pump बसवलेले आहेत. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारची कंपनी आहे. आणि मित्रांनो, ही जी कंपनी rite water solution याला AC DC सप्लायचा पर्याय सुद्धा दिलेला आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर ही कंपनी निवडा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.